अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णवेशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, 9225576657. कृषी उत्पन्न बाजार समिती तासगावच्या मुख्य बाजार आवारात सहकार सप्ताहानिमित्त स्वच्छता मोहीम व वृक्षारोपण संपन्न. आंतरराष्ट्रीय सहकार दिवस 5 जुलै, भारत सरकार सहकार मंत्रालय स्थापना दिवस 6 जुलै आणि दिनांक 1 जुलै 2025 ते 6 जुलै 2025 सहकार सप्ताहानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती तासगाव मुख्य बाजार आवार मार्केट यार्डात तासगाव येथे स्वच्छता मोहीम व वृक्षारोपण रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग तासगाव, माननीय सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तासगाव, कृषी उत्पन्न बाजार समिती तासगाव व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा तासगावमधील सर्व कर्मचारी यांनी भाग घेतला होता. तसेच स्वच्छता मोहीम व वृक्षारोपणमध्ये शेतकरी, आडते, व्यापारी, खरेदीदार व इतर घटक सहभागी झाले होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.